तो रायगढ़ भी मेरे बाप की कहानी है, ऐरे गैरे की नई शौर्य वीर्य की गाथा है और इतिहास में उसका नाम छत्रपती शिवाजी कहलाता है. म्हणायचं आहे, ज्याला बाईतली पत्नी कळली तो मुक्ताईचा ज्ञानोबा झाला. सॉरी, ज्याला बाईतली ताई कळली तो मुक्ताईचा ज्ञानोबा झाला. ज्याला बाईतली पत्नी कळली तो सीतेचा राम झाला. आणि ज्याला बाईतली खरी बाई कळली तो माझ्या जिजाईचा शिवबा झाला. जिजाईचा शिवबा झाला, जिजाईचा शिवबा झाला. छत्रपती शिवाजी महाराज साधी गोष्ट नाहीये. अबे नेते लोक तुम्ही तर शिका म्हणून तुम्ही त्यांच्याकडून. हा, शेतकऱ्यासाठी पहिली कर्जमाफी कोणी केली? माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. शेतकऱ्यासाठी सहकारी संस्था कोणी स्थापन केली? माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. ज्या सातबाराच्या भरोशावर लाखो करोडो तुम्ही खाऊन राहिले तो सातबारा देण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजाची आहे संकल्पना. आणि म्हणून शिवाजी नाव उलट करा ते ना होते जीवाशी, आणि जो जीवाशी खेळतो तोच माझ्या छत्रपती शिवाजी. एका वाक्यामध्ये सांगायला गेलं तर. आणि म्हणून काय म्हणतो पोळ्याची चाल पहिली जर लक्ष असू द्या. हॅलो हॅलो. आणि म्हणून काय म्हणते, पाच चालीचा पोवाडा आहे, सर्वांनी शांतता ठेवा. वो इतिहास में बताऊंगा जो किसी ने बताया नहीं होगा जरूर. मेरी स्टडी है, माझी एबिलिटी है, तो इतिहास में तुमच्या सर्वांच्या साक्षी ठेवेल. काळजी नको करा, फक्त ऐकून घ्या आणि त्या पोवाड्याची मजा घ्या. अरे धन्य धन्य शिवाजी थोर हो, धन्य धन्य शिवाजी थोर लही उपकार, चराचर वार त्यांनी केले, चराचर वार त्यांनी केले, जिजाबाई पोटी जन्मले, भारत देशात अमर झाले. ऐक बर दादा, दादा रे हो रे दादी रे दीदी, माझ्या दादा रे हो रे दादी रे दीदी.
ऐका बरं दादा, ऐका बरं दादा, ऐका बरं दादा, दादा रे हो जी रे दादी रे दीदी, माझा दादा रे हो जी रे दादी रे दीदी. हो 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 हो. सिंदखेड्याचा लखुजी राजा, त्याची मुलगी जिजाई, तिचं लग्न शहाजी राजाशी लागलं आणि काशीच्या गागा भटानं डावा पायाचा अंगठ्यानं राज्याभिषेक केला माझ्या छत्रपती शिवाजी महाराजाचा. आता पहा हे कहाणी कुठं जुळते. शहाजी राजे आणि जिजाई म्हणजे जिजाई जे लखुजी जाधव असते त्यांची म्हणजे त्यांचं म्हणजे तिचा वडील जिजाईचा, त्याचं लव्ह मॅरेज राहते आणि ते लव्ह मॅरेज राहते एका शूद्र समाजाच्या बाईशी. तर तिची त्यांची मुलगी कोण? जिजाई. तर ब्राह्मण लोकांना असं वाटते का हा राजा सुद्धा शूद्र असन, तर म्हणून ते डाव्या पायाच्या अंगठ्यानं छत्र छत्रपती शिवाजी महाराजाचा राज्याभिषेक करते. काहून तुम्हाला बोट नाही दिले का? बोट नव्हते, डाव्या पायाच्या अंगठ्यानं राज्याभिषेक केला. आता लखुजी राजा त्यांची मुलगी जिजाई बांधवांनो काय म्हणणं आहे? सिंदखेड्याचा लखुजी राजा पहा त्याची प्रजा हो, जिजाबाई मुलगी त्याला झाली, जिजाबाई मुलगी त्याला झाली, शहाजीच्या लक्षामध्ये आली, शहाजीच्या लक्षामध्ये आली, टोळे लावून सोयरीक केली. ऐका बरं दादा, दादा रे हो जी रे दादी रे दीदी, माझा दादा रे हो जी रे दादी रे दीदी. आता बघा चाल दुसरी काय म्हणते. महाराष्ट्राच्या बहिणीवरती अत्याचार होत होता आणि अत्याचार होत होता, जिजायला काही युक्ती सुचली नाही. पोळ्याची चाल दुसरी काय म्हणते. महाराष्ट्राच्या आई बहिणीवर अरे रह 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 महाराष्ट्राच्या आई बहिणीवर पाहून अत्याचार, मनामध्ये झुरे जिजा माता हो, मनामध्ये झुरे जिजा माता हो, देवा मन कसं होईल आता हो, या चिर चिर हो जिजी. देवा म्हणजे कसं होईल आता हो, या चिर चिर हो जिजी.
हो, काही युक्ती सुचली नाही बांधवानो. गाणे कोणी म्हणते जी कॅसेटचे, पण पोवाड्याच्या चाली म्हणणं अतिशय कठीण काम आहे. याची लय ताला सुराला धरून अतिशय कठीण काम आहे आणि माझं नवीन नवीन काम आहे तरी प्रयत्न करतो मी. सिंदखेड्याचा लखुजी म्हणजे जिजायला युक्ती सुचली नाही तर त्यांच्याकडून पन्नास रुपयाची भेट आलेली आहे, त्या दादाकडून शंभर रुपयाची भेट आलेली आहे, पार्टी आभारी आहे. आता चाल तिसरी पोवाड्याची. जिजाईनं पिंड बनवली शंकर भगवंताची आणि म्हणे एक तरी असा पुत्र जन्माले घाल का या मोगनाचा पुरा नायनाट झाला पाहिजे. लई माजले होते हे लोक, माझ्या आई बहिणीच्या आबरू आबरूले आबरू लुटत होते. तर बघा चाल तिसरी काय म्हणते. शंकराची पिंड बनवून धावा तिनं केला रे दादा, धावा तिनं केला हो जी रे जी रे जी. तो पावीर शिवाजी जन्मास आला रे दादा, जन्मास आला हो जी रे जी रे जी. मग पहा पुढे कसा चमत्कार झाला रे दादा, चमत्कार झाला हो जी रे जी रे जी. मग पहा पुढे कसा चमत्कार झाला रे दादा, चमत्कार झाला हो जी रे जी रे जी. पहा काकू, आता बारसं करायचं ठरवलं. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. हा पोवाडा जर गावतो म्हणलं तर तीन तासाचा आहे आणि तो एकोणीस फरवरीला दोन हजार चोवीस ला मी गावलाय बोरगाव फेटरी येथे. तीन तास कंटिन्यू, नाटक नाही, फाटक नाही, डान्सर नाही, नकलकार नाही, कोणी नाही, फक्त पोवाडा तुम्ही एकट्याने सादर केलाय. आता बघा बारसा ठरवलं काकू आणि बारसाला बघा आमंत्रण दिलं सर्व बायाले आणि काय म्हणणं आहे, अरे सोनार तू दादा गा बारशाले ना, हो बारशाले न गा बंधू माझा होना, हो हसले पिसले माझ्या बाळाले आनंद, हसले पिसले माझ्या बाळाले आनंद. हो वाडिया तू दादा गा बारशाले ना, हो बंधू माझा होन गा बारशाले ना, हो दंडाचा पाडना माझ्या बाळाले आनंद, दंडाचा पाडना माझ्या बाळाले आनंद.
हो हो अरे गाणे बारशाचे अरे गावले नाव शिवबाचे ठेवले रे गाणे बारशाचे गावले शिवबाचे ठेवले रे गाणे बारशाचे. हो अरे ढोल ताशाचा अरे नगारा आकाशात चमकला तारा. अरे गाणे बारशाचे अरे गावले नाव शिवबाचे ठेवले रे गाणे बारशाचे. हो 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 आता बघा, सोळा वर्षाचे छत्रपती शिवाजी महाराज झाले आणि युद्ध कला लढायला सुरुवात केली. काकू तुम्हाला सांगतो, सन्मान्य आमचे दादा मुन्नाजी घोडमारे यांच्याकडून या पोवाड्यावरती या विचार झालेला छत्रपतीचा विचार झालेला शंभर रुपयाची भेट आलेली आहे. पार्टी आभारी आहे. आता सन्मान्य आमचे घनश्यामजी देव देवळकर नांदावले यांच्याकडून पन्नास रुपयाची भेट आलेली आहे. माझा मंडळ ऋणी आहे. तसेच सन्मान्य अरविंद भाऊ शेंद्रे संत्राचे व्यापारी छत्रपूर यांच्याकडून सुद्धा पन्नास रुपये भेट आलेली आहे. पार्टी आभारी आहे. तर बघा, आता ज्या वयामध्ये पोरगा बारावीला जाते काकू, त्या वयामध्ये माझ्या छत्रपती शिवाजी महाराज युद्ध कला लढायला सुरुवात केली. आता त्या काळामध्ये सेना कुठची बोलावली? प्रायव्हेट मिलिटरी होती का? नाही. पण कुशाग्र बुद्धिमत्तेचा होता माझा राजा. प्रत्येक शेतकऱ्याला युद्ध कला लढायला सुरुवात केली आणि चार दिवस शेतीचे काम करायचे आणि तीन दिवस दानपट्टा खेळाचा, अखाडा खेळाचा. ते कला त्यांना त्याला दिली आणि त्या सैनिकांना नाव दिलं मावळे. मावळे म्हणजे कोण? छत्रपती शिवाजी महाराजांना मावळे मावळे नाव दिलं. आता तयारी केली, दर्या खोऱ्यामध्ये गेले, जंगला खोऱ्यामध्ये फिरले, शिक्षण शिकले आणि मग नंतर घरी आले तर सोळा वर्षाचे झाले ना युद्धामध्ये पाऊल टाकले. पोवाड्याची चाल चौथी काय म्हणते बालमानाचं लक्ष दिलं. सोळा वर्षाचे बापा शिवाजी झाले जी, जिजाईने बापा शिक्षण दिले जी. अरे राजकारण सार लक्षात आले जी. अरे घोड्यावर घोड्यावर झाले ते स्वाराजी, घोड्यावर घोड्यावर झाले ते स्वाराजी. घोड्यावर झाले ते घोड्यावर घोड्यावर झाले ते स्वाराजी, घोड्यावर घोड्यावर वर झाले ते स्वाराजी. आता मावळे सरदार जमा केले, अफजल खानाची भेट घ्यायची होती. आता अफजल खानाले मारायला चालले, पण शिवाजी महाराजांची दाढी तुम्ही पाहिली असेल फोटो मध्ये, एवढी दाढी होती. शिवाजी महाराज जसे किल्ल्याच्या बाहेर निघले तसाच जीवा महाल आडवा झाला. म्हणे राजे तुम्ही चालले अफजल खानाले माराले, हे बरोबर आहे, आणि तुमची दाढी कधी त्याच्या हातात सापडली तर मग कशी होय म्हणे. मग का कसं करायचं जीवा तू सांग म्हणे. जीवा महालान काय केलं, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची दाढी करून दिली. कोणत्या दिवशी? ज्या दिवशी अफजल खानाला भेटायला जायचं होतं. अफजल खानाला भेटायला गेले, दोन दोन व्यक्ती नेमणूक केली. छत्रपती शिवाजी महाराजांकडून दोन व्यक्ती होते, एक काशी हैदर आणि दुसरा म्हणजे जीवा महाल. मुसलमान वैरी नव्हते आपले वाले. जर मुसलमान वैरी असते तर काशी हैदर हा अंगरक्षक नसता. फरक विचारधारेचा आहे, विचारधारेचा फरक आहे. दोन अंगरक्षक नेमले, एक काशी हैदर आणि जीवा महाल. आणि अफजल खानाकडून होते दोघ जण, सय्यद बंडा लंबा चक्रा आणि एक म्हणजे भास्कर कुलकर्णी. आता छत्रपती शिवाजी महाराज भेटायला जायचं रे बा, पकड रे. त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला असं पकडण्याचा प्रयत्न केला. जसा पकडण्याचा प्रयत्न केला, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना वाघनख्या काढला, तो अफजल खानाच्या पोटात टाकला, त्याने थ्री सिक्स्टी डिग्री घुमवला त्या वाघनख्याने, म्हणजे पुरा वर्तुळ वर्तुळाकार घुमवला आणि तो अफजल खानाचा कोतळा पुरा बाहेर काढला. जसा कोतळा बाहेर काढला, अफजल खान रडायला लागला, अम्मा मर गए रे, अम्मा मर गए रे, तोबा मेरी खैर नहीं, खुदा बचा ले मेरे को. तसाच कोण धावला? सय्यद बंडा. जसा सय्यद बंडा धावला, तिकडून माझा जीवा महाल धावला. जीवा महाल धावला, जीवा महालने पट्टा काढला, सय्यद बंडाचा हात कापला, सय्यद बंडा जागेवर थंडा पडला. आता राहिला कोण? अफजल खानाचा भास्कर कुलकर्णी. भास्कर कुलकर्णी म्हणजे कोण? मनुवादी. यानं कमरेचा चाकू काढला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या उरावर धावून गेला. जसा धावून गेला तसा टोपीवरती हात मारला, तसा माझ्या छत्रपती शिवाजी महाराजाला आयुष्यात पहिला आणि शेवटचा घाव लागला. तो घाव लागला म्हणजे कुठं? कपाळावर शिवाजी महाराजांनी. ह्या मारला कोणा? ह्या चोट्यानं. जसा त्यानं चाकू मारला, माझ्या शिवाजी महाराजांनी छुरा काढला, त्या भास्कर कुलकर्णीच्या पोटामध्ये टाकला आणि त्याने जागेवरती ठार मारला. हा झाला अफजल खान आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा रणसंग्राम, ज्याचं नाव होतं बोकुड योजना. बोकुड योजना. आता बघा चालमध्ये काय म्हणून नाही.
मावळे बापा सरदारी घेऊन आपले जी, अफजल खाना सारखे बापा शूरवीर कापले जी, मोघलशाहीचे बापा बंद केले घापले जी. कसे अरे गरा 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 फिरे तलवार, गरा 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 फिरे तलवार जी, गरा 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 फिरे तलवार, गरा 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 फिरे तलवार, गरा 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 फिरे तलवार जी, गरा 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 फिरे तलवार जी, गरा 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 फिरे तलवार, गरा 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 फिरे तलवार. आता तानाजी मालुसरेचा रणसंग्राम चालू झाला. बाजी प्रभूचा आहे माझ्या याच्यामध्ये, प्रत्येक व्यक्तीच्या पोवाड्यामध्ये, पण दोनच सांगतो तुम्हाला. तानाजी मालुसरे आता बघा कोंढाणा किल्ला आणि बघा कसे गेले. अरे गेले जिंकाया ते गड, तानाजी मालुसरे ते पुढं, शेलार मामा धीर धीपाड, शेलार मामा धीर धीपाड, अरे काळी उदय भानच मळ. अरे जेव्हा चिटकली घोरपड, अरे जेव्हा चिटकली घोरपड, वर एक एक चढ, जेव्हा चिटकली घोरपड वर एक एक चढ, जेव्हा चिटकली घोरपड वर एक एक चढ, आ जेव्हा चिटकली घोरपड वर एक एक चढ. हो हो केली स्वारी कोणावरी मावळ्यांनी जेव्हा, दिली धमकी तेव्हाच नेमकी तानाजीने तेव्हा. अरे गड होता जरी अवघड, अरे गड होता जरी अवघड, वर एक एक चढ, जेव्हा चिटकली घोरपड वर एक एक चढ. हो हो योगेशजी वळसकर यांच्याकडून शंभर रुपयाची भेट आलेली आहे. मी आणि माझा मंडळ ऋणी आहे. आता बघा रायबाचं लग्न आणि कोंढाणा लढाचा होता. एक छोटीशी बिलकुल पाच मिनिटं राहिले बांधवानो आणि पोवाडा बिलकुल संपत आलेला आहे. हा तर तानाजी मालुसरे आणि शिवाजी महाराजांची भेट कशी झाली हे तुम्हाला सांगतो थोडक्यामध्ये. पहिल्याच्या काळामध्ये काकू दवंडी दिली जात होती का जो कोणी पाळीव प्राण्याची शेपटी काप-, कापून आणन त्या शेपटी जर कापून आणली तर त्याला सोन्याचे कंगन भेटन. तर तानाजी मालुसरे यांनी काय केलं, दोन हत्ती पकडले, दोन हत्ती पकडले आणि त्या दोन हत्तीच्या शेपट्या कापल्या आणि ते गेले कुठं, रायगडावरती. रायगडावरती गेले.
तेवढ्या रात्री गेले बारा वाजता. आता जेव्हा ते बारा वाजता गेले तर ते पहारीकरी काय म्हणे, हे दादा शांतरा काका काका, जेव्हा ते पहारीकरी गेले तेव्हा ते काय म्हणे, रात्रीचे बारा वाजले म्हणे, बारा, आता कंगन भेटत नाही म्हणे. तेव्हा त्या जिजाईने बोलवा म्हणे तुम्ही लवकर. जिजाई आली खाली, खाली आली आणि म्हणे कोण रे तू? तेव्हा काय म्हणे, मी उमरट गावचा ताना म्हणे. अरे तू ताना आहे म्हणे, स्वराज्यासाठी काम करशील का म्हणे. आई म्हणे स्वराज्यासाठी काम नाही करणार, स्वराज्यासाठी जीव देईन म्हणे, जीव. आणि तो दिवस आला आता कोंढाण्याचा. बघा शेवटची चाल काय म्हणते पोळ्याची. रायबाचे लग्न सोडून अरे तानाजी न हो कोंढाणा किल्ला सर केला रे दादा. पांडुरंग नाही पाहिली स्वतःची सून पुत्रा वाचून हो जागचा जागी म्हणून राहिला रे दादा. पांडुरंग हो थळ थळ लढे शिवाजी ए ताना, ये रे माझ्या ताना, कुठे पाहिन रे तुले? तू माझा उजवा हात होता, तू माझा स्वराज्याचा शिलेदार होता आणि तुझ्यावर माझं स्वराज्य होतं रे ताना, ये रे ताना. पण तानाजी नाही शेवटच्या श्वासापर्यंत. थळ थळ लढे शिवाजी आली नाराजी हो गड आला पण सिंह गेला रे दादा. हो आणि म्हणून ज्यांनी मला पोवाडा बनवून दिला, माझे गुरुवर्य वडील ब्रह्माजी नवघरे, माझा बाप माझा देव, त्यांच्या पोळ्यावरती काय म्हणण्याचं लक्ष असू द्या. अरे गुरु ब्रह्माजी खंडाळे वाले हो, अरे हा हा गुरु ब्रह्माजी खंडाळे वाले ला ला ला. या सूरजने बापा कवन केले, तफावर निशान माझ्या बापा कलंगीचा केले. सांगू लागला बापा या नांदा गावाले, सोबत आहे माझ्या त्या सुरमाबाईले. मेळ कलंगीचा मेळ कलंगीचा मेळ कलंगीचा. एकदा जोरदार गर्जना झाली पाहिजे. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी
जय शिवाजी.
अभी कैसा करने का सर, करने का क्लोज अभी.
हा, तसेच.